तुम्ही पाहत आहात midday Marathi news channel. चला सत्य बघूया. महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि न्यूज व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा.
मी जसं काही <clears throat> महिन्यापासून स्पष्ट बोलतोय आणि तेच सकाळी प्रकाश आंबेडकरजींनी आपल्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की संजय सविता राजाराम राऊत हे कॅमेराच्या समोर खोटं बोलतात, खोटी माहिती देतात, खोटा हवा आणतात, जागा वाटपाची जे काय आतमध्ये जी काय परिस्थिती आहे महाविकास आघाडीची, मी ऐकलंय की मोठा गँगवॉर सुरू आहे, एक दुसऱ्यावर बंदुका काढण्यापर्यंतची परिस्थिती गेलेली आहे. म्हणजे महाविकास आघाडी ही व्हेंटिलेटरवर आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. आणि तीच परिस्थिती आणि तेच चित्र आज सकाळी प्रकाश आंबेडकरजींनी आपल्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलेलं आहे. बाहेर पत्रकार परिषदेमध्ये बोलत असताना संजय सविता राजाराम राऊत हे मोठ्या बाळासाहेब आंबेडकरांना आम्ही एवढा मान देतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कुटुंबाला एवढं मान देतो, संविधानाची भाषा बोलतात. आणि आज प्रकाश आंबेडकरांनी आपल्या तोंडाने स्पष्ट केलंय की हा भांडूपचा शकुनी मामा हा कोणाचाच नाही, खोटं बोलणार आहे. म्हणून महाविकास आघाडी नावाचा हा जो पोपट आहे, मी परत परत सांगतो की तो पोपट मेलेला आहे. आणि राहुल गांधींचं पायगुण एवढा चांगला आहे की ज्या ज्या राज्यामध्ये जात आहे, ज्या ज्या राज्यामध्ये पाऊल आतापर्यंत त्यांनी भारत जोडो न्याय यात्रेच्या निमित्ताने ठेवलंय, तिथे तिथे या तर त्यांचा मित्रपक्ष सोडून गेलाय, या तर काँग्रेसमधून कोणतरी फुटलेला आहे. म्हणून आता त्यांनी महाराष्ट्रामध्ये एंट्री केलेली आहे, मी ऐकले आज कुठून तरी. आणि म्हणून महाराष्ट्रामधून जात असताना एक तर महाविकास आघाडीची भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्याची वेळ येणार आहे आणि दुसऱ्या बाजूला काँग्रेसमध्ये नेमकं काय भूकंप होतील हे आता येणाऱ्या दिवसामध्ये आपल्याला परत एकदा कळेल.
म्हणून परत सांगतो, महाविकास आघाडी हे संपलेलं दुकान आहे. आता ह्या ज्या काय बैठका हे लोक ह्या 5 स्टार हॉटेलमध्ये घेतात आणि आतमध्ये एक दुसऱ्याचे कपडे फाडतात आणि बाहेर येऊन मग खोटं बोलतात, या बैठकांना काही अर्थ राहिलेला नाही. धन्यवाद.
ज्या पद्धतीने सांगतात की राहुल गांधी महाराष्ट्रामध्ये येत आहेत, ज्या पद्धतीने अशोक चव्हाण आले, त्याच पद्धतीने काही नेते आहेत ते देखील या 24 तारखेच्या सभेच्या अगोदर.
कारण का तो इतिहास तसाच दिसतोय. जिथे जिथे राहुल गांधींनी पाऊल ठेवलेलं आहे त्याचा एवढा चपटा पाय आहे की एवढा त्यांचा पायगुण पनवतीचा आहे, ते तिथे तिथे काँग्रेस संपली आहे किंवा त्यांचा मित्रपक्ष सोडून गेलेला आहे. म्हणून जसा <clears throat> Ashok चव्हाणजींच्या प्रवेशाच्या अगोदर आमच्या देवेंद्र फडणवीसजींनी सांगितलेलं की हा तर नुसतं ट्रेलर आहे, आगे आगे देखो होता है क्या, आता आगे आगे देखो होता है क्या बघण्याचे दिवस आता ह्या राहुल गांधीच्या प्रवेशाच्या निमित्ताने आलेले आहेत.
प्रकाश आंबेडकरांच्या आरोपावर Sanjay Raut यांनी असं म्हटलं की आम्ही बाळा.